Surekha's kitchen magic या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मस्त बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहे वेगळ्या पद्धतीची. बघू शकता मस्त झालेली आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी तेल गरम करायला ठेवते. याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकते फोडणीला. जिरं तडतडलं की थोडासा कढीपत्ता टाकते आणि आता बारीक कट केलेला कांदा त्याच्यामध्ये परतून घेते. तुम्ही हवं तर उभा पण कट करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. मी बारीक कट केला आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता, बारीक कट करून चांगला परतून घ्यायचा. आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचा कांदा. आणि आता ह्याच्यामध्ये थोडासा कांदा परतला की एक 2 चिमट हिंग टाकते, पाव चमचा हळद टाकते. आता हिंग आणि हळद पण याच्याबरोबर चांगलं परतून घेते. एक छोटा टोमॅटो बारीक कट केलेला पिकलेला तो पण याच्याबरोबर परतून घ्यायचा. कांदा टोमॅटो चांगला परतला की याच्यामध्ये पाव चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा गरम मसाला आणि 2 चमचे घाटी मसाला टाकते मी. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं, चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. आणि आता हे बटाट्याचे काप करून घेतले होते मी, त्याच्यामध्ये ॲड करायचे. सगळे मसाल्याबरोबर मिक्स करून घ्यायचे बटाट्याचे काप. ही भाजी एकदम छान लागते, तुम्ही टिफिनला पण देऊ शकता लहान मुलांना किंवा मोठ्यांना पण. ऑफिसमध्ये वगैरे जाणार असेल तुमच्या घरामध्ये कोण, खूप टेस्टी लागते आणि नेहमीपेक्षा वेगळी आपली दिसायलाही छान दिसते, टेस्टलाही छान लागते. बटाटा सगळा मिक्स करून घेतला मी मसाल्यांबरोबर. तर चवीपुरतं मीठ टाकते आणि बारीक कट केलेली कोथिंबीर टाकते थोडीशी. आणि तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल तर नक्की टाका, त्याने पण छान टेस्ट येते. थोडीशी कसुरी मेथी टाकते मी. आणि याला जेवढं शिजायला लागेल तेवढं पाणी टाकायचं, गरम करून ठेवायचं एक्स्ट्राचं, आपल्याला वाटलं तर नंतर ॲड करू शकतो आपण. सगळं मिक्स करून घेते. आणखी थोडीशी कसुरी मेथी टाकली मी, मला थोडी कमी वाटली म्हणून. आणि आता झाकण ठेवून बटाट्याचे काप शिजेपर्यंत आपल्याला छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे बटाट्याची. अधूनमधून एकदा दोनदा भाजी हलवून घ्यायची, म्हणजे काप व्यवस्थित शिजले जातात किंवा खाली लागू शकते, त्यामुळे अधूनमधून हलवून घ्यायची झाकण उघडून.
आता ही बटाट्याची भाजी मस्त शिजलेली आहे, बघू शकता. दिसायला तर किती छान अप्रतिम दिसते, टेस्टलाही तेवढी छान लागते. तुम्ही अशी भाजी बनवली घरात तर सगळे आवडीने खातील, कारण नेहमीपेक्षा अशी वेगळी दिसते. आपण भाजी बनवताना कोथिंबीर टाकली होती, वरून पण थोडीशी टाकूया गार्निशिंगसाठी. तर अशा प्रकारे ही भाजी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघू शकता किती सुंदर दिसते, चवीलाही तेवढी छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.